पुण्याचं हगवणे कुटुंब नावासारखंच किळसवाणे निघालं. आता बघा, जे काही प्रकरण झालं, जे वैष्णवी नावाची आमची ताई, आपली ताई, त्यानं आत्महत्या केली नाही, तिची हत्या झाली या ठिकाणी आपण मानूया. आज विज्ञान युग म्हणतो आपण, एवढा जग पुढे चाललंय, पण हुंडारूपी जो काही रावण आहे, राक्षस आहे, तो काही माणसाचा पिच्छा सोडत नाही. माणूस कितीही जरी श्रीमंत असला त्याची भीक मागायची सवय हे जात नाही, हे याच्या माध्यमातूनच मित्रांनो जगासमोर आलेलं आहे. आता मुलगी द्यायची कुणाला आणि मुलगी घेणार कोण हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. अशा गोष्टीनं लोकांचा ह्या व्यवस्थेवरील विश्वास उडत आहे मित्रांनो. आता बघा, ह्या वैष्णवी कसपटे म्हणजेच वैष्णवी हगवणे या मराठा तरुणीचा ज्या ठिकाणी मृत्यू झाला ते पूर्ण महाराष्ट्र राज्य हळहळलं. कारण जे पद्धत आणि जे काही गोष्ट जे काही हे वापरले होते ते खूप निंदनीय आहे. पण या ठिकाणी याच्या माध्यमातून काही गोष्टी मित्रांनो समोर आल्या, त्या गोष्टी खूप धक्कादायक आहेत. ते म्हणजे शरद पवार साहेब असतील, अजित पवार साहेब असतील, सुनेत्राताई असेल, सुप्रिया सुळे असतील, ह्या सर्वांशी या घरातल्या लोकांचं किंवा त्यांचा या ठिकाणी सर्वांचा घनिष्ठ असा संबंध आहे. अशा फोटो, असे व्हिडिओ सध्या मीडियावरती येतात आणि ते त्यांचे तालुका प्रमुख आहेत, ते त्यांचे जे काही वैष्णवीचे सासरे आहेत ते. मग राष्ट्रवादी काँग्रेसचा एक कार्यकर्ता म्हणा किंवा संपूर्ण कुटुंब जे आहे ते अजित पवार, शरद पवार, सुप्रिया सुळे यांच्या जवळचं आहे. त्यावेळेस अजित पवार बोलले होते की आम्हाला कार्यकर्ते लग्नाला बोलवतात, आम्हाला जावं लागतं. हा विषय वेगळा झाला. पण या ठिकाणी एक तुम्हाला विषय मित्रांनो कळलाय का? तुम्हाला एक विषय समजलाय का? ज्याप्रमाणे बीडमध्ये ते प्रकरण घडलं होतं, बीडमधले संतोष देशमुखांचं, त्यावेळेस त्यामध्ये आरोपी तिथे सहा सात पोरं होते. त्यानंतर त्यांचा आका हा वाल्मिक कराड होता आणि वाल्मिक कराडांचा आका हे धनंजय मुंडेंना समजून त्यांना तिथं पालकमंत्रीपद मिळालं नाही किंवा त्यांना त्या ठिकाणी त्यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. म्हणजे सिस्टम तीच आहे, सगळी अवस्था तीच आहे आणि जे चेन आहे साखळी पण तीच आहे. असंच सेम प्रकरण हे पुण्यामधलं आहे. जे मुंडे कुटुंबीय आहेत किंवा जे काही देशमुखाचे कुटुंबीय आहेत बीडचे, जे देशमुख कुटुंबियावरती बितलं होतं, जी तसे जे हत्या घडली होती, त्यामुळे असा महाराष्ट्र पूर्ण पेटून उठला आणि महाराष्ट्रानं मागणी केली होती, ती मागणी होती धनंजय मुंडे यांना पालकमंत्रीपद पण नको, त्याला कुठलाही मंत्रिपद चार्ज नको. झालंय असं.
मग आता सेम परिस्थिती इकडची आहे. एक लहानसा चिमुकला मुलगा आहे आणि त्याच्या आईनं आत्महत्या केली, त्याला आत्महत्येला प्रवृत्त लोकांनी केले, त्यामध्ये काही नावं पुढे आलेत, त्यामध्ये काही पोलीस अधिकारी पण आहेत जेलचे. मग हे सगळं प्रकरण हे पवार कुटुंबियाशी निगडीत आहे, पवारांच्या राष्ट्रवादींशी निगडीत आहे. मग आता हे प्रकरण आपल्यावरती न येता जर आकाचे आकाचे आका किंवा आकाचे आका जर शोधले तर हे पवार कुटुंबीच आहे. आणि जर डायरेक्ट संबंध धरला बीड सरकार तर त्या तिन्ही पवारांना, सुसुताईंना राजीनामा द्यावा लागेल. दोघांची खासदारकी गेली, एकाची आमदारकी गेली आणि एक सीएम पद पण गेलं, डीसीएम पद पण गेलं. मग या भूमिकेवरती, ह्या सगळ्या प्रकरणावरती, ह्या पार्श्वभूमीवरती तुम्हाला एक गोष्ट कळते का? ती गोष्ट म्हणजे की सध्या जे काही मोर्चे निघत आहेत उद्धव ठाकरे गटांचे, राष्ट्रवादी शरद पवारांचे, ते मोर्चे काय आहेत बरं? ते मोर्चे आहेत की रुपाली चाकणकर यांना आपला जो काही आपल्यावर दिलेला जो जबाबदारी आहे महिला आयोगाची, ते नीट सांभाळली नाही म्हणून ह्या गोष्टी घडतात. आता रुपालीताई किती बरोबर आहेत, चुकीचे आहेत, त्याशी आपलं देणं घेणं काय नाही. महिला आयोग कसं काम करतोय, काय करतोय हे पूर्ण सर्वांना माहिती आहे, त्यात चुक्या असतीलही, आपल्याला या विषयावरती बोलायचं नाही. पण मुळात मुद्दा कुठला आहे, मुद्दा नेमका विषय काय आहे, विषय कशाशी निगडीत आहे आणि या ठिकाणी बळीचा बकरा ह्या रुपाली ताईला बनवण्यात येतोय का, इथं हा गर्भित प्रश्न आहे. आता सुषमा अंधारेंनी एक ट्विट केलं होतं, ते ट्विट होतं की रुपाली चाकणकरला हटवून त्या ठिकाणी रुपाली ठोंबरेला घ्या. रुपाली ठोंबरे ह्या कार्यकर्त्या आहेत शरद पवार गटांच्या आणि चाकणकर आहेत अजित पवार गटांच्या. या दोघींचं तूतू चालू असतेच, पण त्या ठिकाणी सांगितले की रुपाली ठोंबरेला तुम्ही या पदावरती घ्या. आता कुणाला घ्यावं कुणाला नाही हा त्यांचा प्रश्न आहे. पण या ठिकाणी sushma andhare ह्या रुपाली ठोंबरेच्या मैत्रीण आहेत आणि त्यांना एक रिट्वीट येतो की thank you, धन्यवाद. म्हणजे या ठिकाणी महिला आयोगाचं अध्यक्षपद बदलून जो हा सगळा मुद्दा थंड करायचा आहे का, आणि हे थंड करण्यासाठी शरद पवारांनी गुगली खेळले का, किंवा शरद पवारांना उद्धव ठाकरे आणि शरद पवार हे अजित पवारांना सहकार्य करत आहेत का, हा एक सर्वसामान्यामध्ये प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. आता जो काही मोर्चा काल परवा आला होता उद्धव गटांचा, त्या गटामध्ये एक गोष्ट ते प्रामुख्याने मित्रांनो आढळली मला. ती गोष्ट अशी होती की त्या मोर्चामध्ये मोर्चेकरू महिला घोषणा देतात रुपाली चाकणकरांच्या विरोधामध्ये, द्या, अवश्य द्या. मोर्चे करण्याचा, आंदोलनाचा अधिकार हा सर्वांना आहे. मोर्चे द्या, आंदोलन काढा, सगळं करा, पण ते मजाक म्हणून करू नका, ते टाइमपास म्हणून करू नका. त्या मोर्चामध्ये ते महिला हसतात, खळखळून ते हसतात. मग तुम्ही वैष्णवी हगवणेंचा जो मृत्यू झालाय तुम्ही त्याला समर्थन देताय, त्याचा तुम्ही विरोध तुम्ही विरोध करताय, या ठिकाणी हे महत्वाचं आहे. तुम्ही फक्त जस्ट टाइमपास म्हणून घोषणा देताय, मध्ये हसताय, मग तुम्हाला साध्य काय करायचंय हे तुमच्या हसण्यामधून समजतंय. तुम्हाला वैष्णवी ताईंच्या मृत्यूशी काही देणं घेणं नाही, फक्त आपली कशी पोळी भाजता येईल आणि जे काही आपल्याला वरून ऑर्डर आलेले आहे ते ऑर्डर फॉलो करायचं काम तुम्ही करताय, याचा जाहीर निषेध आहे. आणि या ठिकाणी रुपाली ठोंबरेला आयोगावर आणायचं, चाकणकरला खाली खेचायचं आणि ह्यातूनच ही जे केस आहे, हे जे काही प्रकरण आहे हे पूर्णपणे दबून जाईल असा जी काही प्लॅनिंग यांची शंभर टक्के असू शकते. आता हगवणे कुटुंबाविषयी किंवा पवार कुटुंबाविषयी मीडियावरती कोणी बोलते का? कुणीच बोलत नाही. या विषयावरती कोणी बोलणारही नाही, कारण तशी त्यांनी खेळी केलेली आहे. त्यांनी आपले जे इकोसिस्टम आहे, जे मीडिया आहे, त्यांनी मीडिया त्या बाजूनं डायव्हर्ट केलेला आहे. आता बीडमध्ये अजित पवारांचा गट आणि मुंडे हे अडकत होते, त्यामुळं शरद पवारांची त्यामध्ये काही हस्तक्षेप नव्हता. पण या ठिकाणी जे विषय असा आहे की या ठिकाणी त्यांच्या मुलींशी आणि त्यांच्याशी हा संबंध त्या घरच्यांचा होता, त्यामुळं हे सगळे इकोसिस्टम वापरून सध्या सगळे मीडिया, सगळे पक्ष विरोधी ते रुपाली ताईंच्या विरोधामध्ये उभा केलेत, ते म्हणजे आपली चूक दाबण्यासाठी. बघा, एखाद्या महिलेचा मृत्यू हा हुंड्यासाठी होतोय, त्याच लग्नामध्ये अजित पवार जातात, गाडी चावी देतात हातामध्ये, कारण ती गाडी हुंड्यामध्ये आंदन दिलं होतं कसपटे कुटुंबियानं हगवणे कुटुंबाला. आणि हगवणे कुटुंबाची मुलगी त्यांच्या दुकानाच्या उद्घाटनाला सुनेत्रा पवार जातात, त्यांचा फोटो हे ताई सोबत आहे, सुसुताई. त्यांच्या वडिलांचे फोटो हे मोठ्या पवारांसोबत आहेत. म्हणजे सगळा हा गुंता जो आहे हा गुंता एकमेकामध्ये गुंतलेला आहे आणि हा गुंता एकमेकामध्ये गुंतलेला असल्यामुळं हा थोडासा बायपासचा विचार हा यांनी केला असावा आणि इकोसिस्टम वापरून या ठिकाणी रुपाली चाकणकराला गुंतवून आपण कसे सुटू शकतो ह्याची तयारी किंवा याची तजबीज ही त्यांनी केलेली आहे. हेच प्रथमतः ह्या सगळ्या गोष्टीतून समोर येत आहे.
आणि रुपाली चाकणकरांचा बळी देऊन या ठिकाणी पवार कुटुंब वाचतंय का, किंवा पवार कुटुंब आपल्याला सेव्ह करण्यासाठी सगळ्या लोकांना डायव्हर्ट करून आपला जो काही फायदा आहे तो करून घेत आहे का, या विषयावरती तुमचं मत काय आहे नक्कीच आम्हाला कळवा. व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, जय हिंद.